लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशाने विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अचानक मासरेडचं आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या व्यक्ती आणि ठिकाणांवर लातूर पोलिसांकडून प्रभावी कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे, देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्रेसष्ट लोकांवर बासष्ट गुन्हे दाखल करून दोन लाख शहाण्णव हजार सातशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हातभट्टी दारू आणि हातभट्टीचा रसायन मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यातील छत्तीस पोलीस अधिकारी, एकशे एकसष्ट पोलीस अंमलदारांची विशेष पथके बनवून राबविण्यात आलेल्या मासरेडमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक आणि विक्री करणाऱ्यांवर तसेच देशी विदेशी मद्याची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्रेसष्ट इसमांवर बासष्ट गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये हातभट्टी, हातभट्टीचे रसायन नष्ट करण्यात आले. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या सूचना आणि मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्यांविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.